Hello friends, welcome back to my channel. आणि आता संध्याकाळ झालेली आहे. ॲक्च्युली मी जात आहे क्लिनिकमध्ये. ॲक्च्युली जसं तर सॅटर्डेची अपॉइंटमेंट होती, पण डॉक्टर आलेले नव्हते. तर डॉक्टरनी आज, म्हणजे आज आहे मंडे, मंडेला अपॉइंटमेंट दिली. संडेला ॲक्च्युली त्यांचं क्लिनिक बंद राहते आणि ते कल्याणवरून येतात इकडे जिथे मी राहते तिथे, त्यामुळे मग संडेला आले नव्हते. तर आज त्यांचा मेसेज आलेला होता की इव्हिनिंगला या म्हणून, पण इवांशी झोपलेली असल्यामुळे मी तर विचार केलेला होता की आज नाही जाणार म्हणून, कारण की पावसाचं पण कसं सांगता येत नाही आणि मग डॉक्टर कसे कल्याणवरून येतात, तर जास्त पाऊस असला तर ते पण येत नाही मग, कारण ट्रॅफिकचे प्रॉब्लेम असते इकडे. तर मग डॉक्टरांनीच फोन केला की तुम्ही या, मी 7:30 वाजेपर्यंत थांबतो म्हणून. तर म्हणून मग आता मी जात आहे क्लिनिकमध्ये. तर तुम्हाला सांगते कशासाठी जाते मी. <laughs> तर ॲक्च्युली ना 3 महिन्याआधी माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स येत होते, म्हणजे एकदम छोटे छोटे, आणि त्याचे खूप काळे काळे असे डाग पडायचे. तर मी ह्याच्या आधी पण ॲलोपॅथिकची वगैरे बऱ्याचशा औषधी घेतल्या, पण त्याच्यापासून काहीच फायदा वाटला नाही. तर म्हटलं होमिओपॅथिकची घेऊन पाहते एकदा. तर त्याच्यासाठी म्हणजे माझी आता चालू आहे औषध. तर आता ती संपत आलेली आहे, म्हणजे 2 दिवसाच्या होत्या, पण मी औषध संपायच्या आधीच डॉक्टरांकडून औषध घेऊन येऊन जाते. तर म्हणून आता जात आहे मी औषध आणायसाठी आणि त्यांच्या औषधीने फायदा वाटत आहे. मी होमिओपॅथिकचे औषध घेत आहे. तर मागे मागे तर खूप जास्तच हे झालं होतं, म्हणजे तसं तर मी काही कुठलं केमिकलयुक्त प्रोडक्ट यूज नाही करत, पण माहिती नाही कशामुळे झाले होते, हार्मोनल चेंजेसमुळे झाले होते की काय माहीत नाही, खूप जास्त पिंपल्स आलेले होते आणि त्याचे काळे काळे डाग पण पडत होते. तर म्हणून मग आता माझ्या औषधी चालू आहेत. तर म्हटलं जाऊन औषध घेऊन येते, मग 1 महिना मी पण फ्री होऊन जाते. तर तेच. आणि थोडा हळूहळू पाऊस येत आहे. हातामध्ये एक मोठी छत्री घेतली आहे. इवांशी आहे घरीच सध्या, तिला घरीच ठेवलेलं आहे मी. हे बघा छत्री मोठी. माझ्या 4 छत्र्या झाल्यात. ॲक्च्युली चारही छत्र्या खराब होऊन गेल्यात. आता ही 2-3 दिवसाआधी ही एक नवीन घेतली. त्या दिवशी ही शिन्ने एक छत्री तोडली. तर कधी माझे मिस्टरच कुठे विसरून जातात, अशा आमच्या कितीच छत्र्या झाल्या. तर आलीच आहे मी, जवळच आली आहे. क्लिनिक काही जास्त दूर नाही आहे, जवळच आहे.
चला थोडं बाहेरचा मोसम दाखवते अंधार व्हायच्या आधी. थेंब थेंब पाऊस येत आहे, पण मी छत्री काही ओपन नाही केली कारण छत्री मोठी आहे आणि हेवी पण आहे. हातामध्ये कॅमेरा असल्यामुळे कसं बॅलन्सच नाही जमत आहे माझ्याच्याने. आणि इकडे पहा, असं सर्वत्र पाणी पाणी दिसत असेल तुम्हाला. पाणी थोडा वेळ आधीच येऊन गेलेला होता. आणि ह्या पावसाचं मला तर बिलकुल बाहेर जायची इच्छाच नाही होत, तसंच घरीच राहावंसं वाटते. खूप किचकिच वाटते पावसाचं. मग आता जावं तर लागेलच. हे बघा, तुम्हाला दिसत असेल थेंब थेंब पाऊस येत आहे. रोडाच्या पलीकडेच आहे क्लिनिक. इथे पुढे बिल्डिंग आहे ना, तिथेच आहे. तर आता मी आलेलीच आहे जवळ एकदम क्लिनिकच्या. इथे बघा बोर्ड लावला आहे, डॉक्टरांचंच आहे हा बोर्ड. तर जे क्लिनिक आहे ना ते फ्लॅटमध्येच आहे. गेटवरती नंबर डायल केला पण कॉल लागत नाही आहे. इनको भी आवाज नहीं जा रहा है. दरवाजा ओपन करा ना. इथे प्रत्येक बिल्डिंगचे जे मेन गेट आहे ना ते लॉक असते. कोणी पण विदाऊट परमिशन आतमध्ये येऊ नाही शकत. तर जसं मला क्लिनिकमध्ये जायचं आहे तर मी नंबर डायल करेल त्यांच्या रूमचा, तर आतमधून जर ओपन झाला तरच आतमध्ये जाऊ शकते. तर लागत नव्हता कॉल. येऊन पोचलेली आहे मी आताच जस्ट. तर मला या साईडने खूप पिंपल्स आले होते. आता हलके हलकेसे तुम्हाला दिसत असेल डाग आहेत, खूप हलके हलके झाले आहेत. तर इतके सारे पिंपल्स आणि पूर्ण या चेहऱ्यावरती या साईडने डाग डाग होते, पण आता कमी आहेत. तर हा पूर्ण कोर्स आहे. आता किती महिन्याचा आहे तर सध्या सांगू नाही शकत, पण जोपर्यंत पूर्णपणे फायदा होणार नाही तोपर्यंत मी औषधी घेईल, चालू राहील माझ्या औषधी होमिओपॅथिकच्या. आणि होमिओपॅथीचे कसं म्हणजे जास्त महिने घ्यावं लागते, पण फायदा होऊन जातो त्याच्याने. ॲलोपॅथिकचं कसं लगेच आराम होते, पण परत येतातच मग पिंपल्स वगैरे, पण याच्याने नाही होत तसं. आणि मी रात्री थोडं ना याच्यावरती हे पण लावायची, काय म्हणते, vitamin e capsule. तर ते डाग कमी करायसाठी खूप छान असते. म्हणजे आता जसं औषध घेत आहे होमिओपॅथिकची, तर आता नवीन पिंपल्स वगैरे कुठले येत नाही आहे. नाही तर आधी काय व्हायचं, एक केला की दुसरा यायचा, दुसरं केलं की तिसरं, म्हणजे एकामागे एक चालूच राहायचे, एक एक डाग चेहऱ्यावरती येतच राहत होते. पण आता तसं नाही होत, आता येत नाही पिंपल्स वगैरे. तर आता पूर्ण कोर्स करून घेईल मी. तर आता जाते मी पण. फ्रेंड्स, औषधे घेतलेले आहेत मी. आणि बघा अंधार होत चाललेला आहे, लाईट लागलेले आहेत इकडे.
तर ॲक्च्युली आतमध्ये म्हणजे कसं व्हिडिओ वगैरे शूट करा, क्लिनिकमध्ये आतमधून व्हिडिओ शूट करायला नाही जमत आणि सगळेच जण तयार पण नाही राहत ना कॅमेऱ्याच्या समोर यायसाठी, तर त्याच्यामुळे मी आतमधून तर काही शूट नाही केला. पण छान आहे, म्हणजे डॉक्टरांच्या औषधीने मला फायदा होत आहे. आता औषधीचा पावर वाढवून दिलेला आहे डॉक्टरांनी. बोलले जे पण काही पिगमेंटेशन वगैरे आहे चेहऱ्यावरती ते पण कमी होईल बोलले. तर आता मी जाते मेडिकलमध्ये. मेडिकलमधून मला घ्यायचं आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल, कारण ही मी खूप जास्त प्रमाणात यूज करते. मेडिकलमधून घेतलेली मी कॅप्सूल, आता जात आहे घरी. अरे बापरे, माझे बाका काय करते आहे ग? यो मी कुठे गेली होती मा? तर औषध दाखवू का मी तुम्हाला माझी? थांबा दाखवते. हे बघा, हे आहे माझी औषध होमिओपॅथिकची. इथे स्टॅपलर लावलेलं आहे, त्याच्यामुळे आता ओपन नाही करू शकत. आणि vitamin e capsule हे मी खूप जास्त यूज करते. चेहऱ्यावरचे डाग वगैरे ना याच्याने कमी होतात. आणि माझे हे जे डाग आहे ना या ऑइलमुळेच कमी झाले, औषधीमुळे नवीन पिंपल्स नाही येत आहेत, पण डाग याने कमी केले. तर आता हिमांशीला जेवण देते, मी पण आता फ्रेश होऊन जाते, कपडे वगैरे चेंज करते आणि ईशानला पण जेवण देते. उद्या आहे त्याची स्कूल. त्याचं जेवण झालं की मग तो पण झोपून जाणार. युवांशीला चारून देते. तर फ्रेंड्स, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye.